लांबसडक काळ्याभोर दाट केसांसाठी आपण जी होममेड Hair ऑइलची सिरीज चालू केलेली आहे त्यातलं परत एक खूप जास्त पॉवरफुल Hair Oil आपण इथं पाहणार आहोत. नमस्ते माय टू फॅमिली, कशा तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. बघा, एकंदरीत आपल्या चॅनलचा जर विचार केला तर आपल्या चॅनलवरती होममेड Hair ऑइलच्या ज्या रेमेडी आहेत, जी तेलं आहेत ते तुम्हाला खूप जास्त आवडलेली आहेत. त्या तेलांना तुम्ही भरभरून प्रतिसाद देत आहे, त्यामुळेच मी ही जी सिरीज आहे परत घेऊन आलेली आहे. खूप थोडक्यामध्ये या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत तर केरळ स्टाईलमध्ये जे होममेड Hair Oil बनवलं जातं ते Hair Oil आपण या व्हिडिओमध्ये कसं बनवतात हे पाहणार आहोत. आणि जर ताईंनो तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील, चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की या चॅनलवरती होममेड Hair Oil आणि स्किन केअर संदर्भात बरेच व्हिडिओ जे आहेत ते अपलोड केलेले आहेत, परतही आणखीन अपलोड करत आहे, तुम्हाला नक्की आवडतील. आणि त्यामुळं व्हिडिओला लाईक करत जा व्हिडिओ आवडला तर, आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून नक्की ठेवा. तर इथं आपण पाहणार आहोत की केरला स्टाईल. बघा, केरळमध्ये स्त्रियांचे केस खूप जास्त दाट असतात, खूप लांब असतात आणि खूप काळेभोर असतात. म्हणजेच वयाच्या बरीच वर्ष ते त्यांची केस जे आहेत ते काळे ठेवू शकतात. या मागं सगळ्यात जास्त जर काही कारण असेल तर Hair Oil आणि त्यांचं खाद्य आहे. खाद्यासंदर्भात आपण परत एका दिवशी व्हिडिओमध्ये पाहू शकतो, पण या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत तर केरळ स्टाईलमध्ये आपण घरच्या घरी होममेड Hair Oil कसं बनवायचं हे पाहणार आहोत. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करू आणि सगळ्यात अगोदर काय पाहू की हे Hair Oil जे आहे ते कसं बनवता येईल.
तर ताईनो, हे तेल बनवण्यासाठी काही वस्तू ज्या आहेत त्या महत्त्वाच्या असतात आणि त्या सर्व वस्तू मी इथं काढून ठेवलेल्या आहेत. तुम्हाला लक्षात येत असेल आता या कोणकोणत्या आहेत, तरीसुद्धा मी डिटेल सांगणार आहे या कोणकोणत्या वस्तू ज्या आहेत त्या मी घेतलेल्या आहेत. बघा, एका दोन वस्तू नसेल तर तुम्ही स्किप करू शकता, पण शक्यतो तुम्हाला चांगला रिझल्ट जर हवा असेल तर या सर्वच्या सर्व वस्तू तुम्हाला घ्यायच्या आहेत. तर सगळ्यात अगोदर इथं आवळा घेतलेला आहे, मोठ्या साईजचा चांगला पिकलेला आवळा आपल्याला घ्यायचा आहे. त्यानंतर जास्वंदाची फुलं घ्यायची आहेत. बऱ्याच ताईंना जास्वंदाची फुलं जी आहेत ती मिळत नाहीत, म्हणजे त्यांच्याकडे त्यांच्या आजूबाजूला नसतात. तर त्या काय करू शकतात, तर त्यांनी जास्वंदाची पावडर ऑनलाईन मिळते ती घेऊ शकता. नाही म्हटलं तर तुमच्या आजूबाजूला कुठं जास्वंदाची पावडर मिळत असेल तर जास्वंदाच्या फुलांची पावडर नक्की घ्या. त्यानंतर खायची दोन पानं आपल्याला लागणार आहेत, तर खायची दोन पानं घेतलेली आहेत. त्यानंतर इथं बघू शकता ही वाळ्याची जुडी आहे. सर्व ज्या पण वस्तू मी घेतलेल्या आहेत त्या सर्वच्या सर्व मी टॅग केलेल्या आहेत, तुम्ही घेऊ शकता ऑनलाईन. यानंतर इथं जटामासी आहे, जटामासीसुद्धा आपल्या केसांसाठी खूप जास्त महत्त्वाची असते. आणि इथं एक कोरफडीचं पान घेतलेलं आहे आणि जास्वंदाच्या झाडाची पानं घेतलेली आहेत मूठभर. त्यानंतर बघा बाकीच्या सुक्या वस्तू ज्या आहेत त्यामध्ये कोणकोणत्या आहेत. इथं शिकाईच्या ज्या शेंगा असतात त्या घेतलेल्या आहेत थोड्याशा. आणि त्यानंतर तुम्हाला इथं दिसतंय रक्तजोत घ्यायचं आहे. हे सर्व ते सर्व तुम्हाला ऑनलाईन मिळणार आहे. आणि त्यानंतर इथं जे घेतलेलं आहे ते रिठा पावडर घेतलेली आहे. हवं तर तुम्ही अख्ख्या रिठा ज्या असतात त्या फोडून त्याची साल्टं घेऊ शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाची वस्तू इथं मी घेतलेली आहे ती म्हणजे महाभृंगराज पावडर. तर महाभृंगराज पावडर आपल्याला घ्यायचीच आहे. महाभृंगराज केसांचा राजा असं म्हणलं जातं महाभृंगराजला, तर तुम्ही याचा वापर नक्की करा, स्किप करू नका. त्यानंतर 4 ते 5 आपल्याला लवंगा घ्यायच्या आहेत. लवंगामुळं होतं काय की आपले जिथं केस गेलेले आहेत तिथं परत केस येण्यासाठी मदत होते, त्यासाठी लवंगा ज्या आहेत त्या नक्की वापरा. त्यानंतर अर्धा चमचा नाहीतर पाऊण चमचा आपल्याला काय घ्यायचं आहे, कलोंजी, काळं जे दिसतंय ते कलोंजी आहे, 1 चमचाभर आपल्याला काय घ्यायचं आहे, मेथी दाणा घ्यायचा आहे. आणि त्यानंतर इथं पाव किलो खोबऱ्याचं तेल घेतलेलं आहे मी. पाव किलो खोबऱ्याचं तेल घ्या, नाही म्हटलं तर पॅराशूटची जी बॉटल मिळते 200 ग्राम 250 ग्राम जितकी पण तुम्हाला म्हणजे मिळेल ती बॉटल तुम्ही इथं वापरू शकता. त्यानंतर एक मूठभर मी कांद्याचं साल्टं घेतलेलं आहे. कच्चं साल्टं आणि सुकलेलं साल्टं दोन्ही मिक्स आहे यामध्ये. शक्यतो आपल्याला कांद्याचं साल्टं इथं वापरायचं आहे. जर तुम्हाला नको वाटलं तर तुम्ही थोडासा कांदासुद्धा यामध्ये वापरू शकता कट करून, पण शक्यतो कांद्याच्या साल्ट्यामध्ये जास्त रिझल्ट मिळतो, त्यामुळं कांद्याचं साल्टं आपल्याला घ्यायचं आहे. त्यानंतर इथं बघा बदामाचं तेल, होममेड बदामाचं तेल घेतलेलं आहे. आणि इथं तेल जे आहे ते खूप जास्त महत्त्वाचे आहेत. होममेड बदामाचं तेल घेतलेलं आहे. त्यानंतर एरंडेल तेल घ्यायचं आहे आपल्याला. एरंडेल तेलानंतर आपल्याला कोणतं, त्यानंतर एरंडेल तेल आणि आपल्याला बदामाचं तेल आणि कोणतं जैतूनचं तेल घ्यायचं आहे. जैतून म्हणजेच की ऑलिव्ह ऑइल घ्यायचं आहे. ही 4 तेल आपल्याला हवी आहेत. तर ही 4 तेलं मी घेतलेली आहेत. कोणकोणती तेलं तर खोबऱ्याचं तेल, बदामाचं तेल, एरंडेल तेल, जैतूनचं तेल म्हणजेच की ऑलिव्ह ऑइल, ही 4 तेलं जी आहेत ती आपल्याला घ्यायची आहेत. तर घेतलेली आहेत चारही तेलं. आणि आता बघा या सर्व वस्तू ज्या आहेत त्या आपल्या जवळ आहेत. आता काय करायचं आहे, तेल बनवायला सुरुवात करायची आहे. यातली परत सांगते, यातली एखादी वस्तू नसेल तर तुम्ही स्किप करू शकता, पण शक्यतो जास्त ज्या पण वस्तू मी घेतलेल्या आहेत त्या खूप जास्त महत्त्वाच्या आहेत. मोजक्याच वस्तू मी घेतलेल्या आहेत. आदिवासी लोकं किंवा केरळची लोकं जे आहेत ते भरपूर आणखीनही वस्तू घालतात, पण त्यातल्या त्यात या महत्त्वाच्या वस्तू मी घेतलेल्या आहेत. एक वस्तू मी म्हणजे घ्यायला विसरले होते आणि ते म्हणजे कढीपत्ता. फ्रेश कढीपत्ता आपल्याला घ्यायचा आहे एक मूठभर. तर सर्व वस्तू आपल्याला इथं म्हणजे आपण इथं घेऊन तयार ठेवलेल्या आहेत. आता तेल बनवायला सुरुवात करायची आहे आणि तेल बनवण्या अगोदर या सर्व वस्तू ज्या आहेत त्या तुम्ही एक वेगळीकडे काढून ठेवा. म्हणजे एखादी वस्तू किंवा असूनसुद्धा तुमच्याकडे काही वस्तू असल्या तरीसुद्धा तुम्ही विसरणार नाही, त्यासाठी लक्षपूर्वक या वस्तू ज्या आहेत त्या वेगळ्या काढून ठेवायच्या आहेत. तर इथं मी वेगळ्या काढून ठेवलेल्या आहेत. आणि आता आपल्याला हे तेल बनवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची, आणखीन परत महत्त्वाची म्हणते मी, ती वस्तू कोणती लागणारी आहे तर ती म्हणजे कढई. बऱ्याच ताई म्हणतात की आमच्याकडे लोखंडाची कढई नाही आहे, आम्ही दुसऱ्या भांड्यात केलं तर चालतं का? पण ताईंनो, मी बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे, तुम्हाला रिझल्ट जर चांगला हवा असेल तर एखादी लोखंडाची कढई म्हणा किंवा खोलगट तवा म्हणा घरामध्ये आणून नक्की ठेवा. तर इथं मी लोखंडाची कढई घेतलेली आहे. त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, चारी तेलं जे आहे ते मिक्स करायचे आहेत. तर या लोखंडाच्या कढईमध्ये, आणि जर तुम्हाला लोखंडाची कढई हवी असेल तर त्याचीसुद्धा मी लिंक दिलेली आहे, म्हणजे जिथं व्हिडिओ आहे व्हिडिओच्या खाली टायटल दिसणार आहे तुम्हाला, दिसतंय तुम्हाला मोठ्या अक्षरामध्ये, आणि टायटलच्या शेजारीच तुम्हाला प्रोडक्ट म्हणून दिसतंय बघा छोट्या अक्षरामध्ये. तुम्ही त्या प्रोडक्टला जर क्लिक केला तर तुम्ही या सर्व वस्तू ज्या पण मी घेतलेल्या आहेत त्या सर्व वस्तू तुम्हाला तिथं ऑफरमध्ये कमी किमतीमध्ये मिळणाऱ्या आहेत. त्यासाठी त्या प्रोडक्टला क्लिक करून तुम्ही त्या वस्तू खरेदी करू शकता. तर बघा, पाव किलो खोबऱ्याचं तेल मी घेतलेलं आहे आणि कढईमध्ये घातलेलं आहे. तर इथं पाव किलोच्या हिशोबाने मी तुम्हाला सांगते सर्व काही ज्या पण वस्तू मी घेते त्या, आणि एखाद दोन वस्तू कमी जास्त झाली तरी काही हरकत नाही. पाव किलो खोबरे तेलामध्ये मी 125 ग्राम बदामाचं तेल घातलेलं आहे. आता इथं तुम्ही विकतचं बदामाचं तेल घाला किंवा होममेड बदामाचं तेल घाला. होममेड बदामाचं तेल मी घातलेलं आहे. पलीकडल्या साईडला विकतची बॉटल पण आहे, पण मी ते वापरणार नाही आहे. तर होममेड बदामाचं तेल 125 ग्राम घातलेलं आहे. त्यानंतर इथं आपल्याला काय घालायचं आहे, 4 चमचे माफ करा, एक पळीभर आपल्याला काय घालायचं आहे, जैतूनचं तेल म्हणजेच की ऑलिव्ह ऑइल घालायचं आहे एक पळीभर. आणि त्यानंतर आपल्याला एरंडेल तेल घालायचं आहे परत एक पळी. तर एरंडेल तेल यामध्ये नक्की वापर करा एरंडेल तेलाचा, यामुळे तुमच्या केसांमध्ये खूप जास्त अप्रतिम असा बदल झालेला तुम्हाला दिसणार आहे. ज्या पण ताई एरंडेल तेलाचा वापर करत नाही त्यांच्यासाठी परत एक रिक्वेस्ट सांगते की तुम्हाला कधीही एरंडेल तेल जे आहे ते डायरेक्ट लावायचं नसतं, तर अशा पद्धतीनं तेलांमध्ये मिक्स करूनच लावायचं असतं. त्यामुळं या तेलामध्ये तुम्ही एरंडेल तेलाला अजिबात स्किप करू नका. तर चारही तेलं जे आहेत ते मिक्स केलेली आहेत. आणि आता बघा आपल्याला काय करायचं आहे, इथं जास्वंदाची फुलं घालायची आहेत. ज्या आपण वस्तू घेतलेल्या आहेत आपण एक एक करून घालू. तर साधारणतः मी 4 ते 5 जास्वंदाची फुलं घातलेली आहेत. तुम्ही थोडंसं हलकंसं कुस्करून म्हणजे तोडूनसुद्धा फुलं घालू शकता. त्यानंतर आपल्याला घालायचं आहे कढीपत्ता. कढीपत्तासुद्धा आपल्याला फ्रेशच वापरायचा आहे. सुकलेला वगैरे कढीपत्ता जर तुम्ही वापरला तर रिझल्ट तितका फास्ट मिळणार नाही. त्यानंतर आपल्याला इथं काय घालायचं आहे, जास्वंदाच्या झाडाची पानं घालायची आहेत. त्यानंतर खायचं पान जे आहे ते साधारणतः 2 खायची पानं आपल्याला तोडून घालायची आहेत. आता इथं मी तोडून घालते. जर तुम्हाला असं नको वाटत असेल तर सर्व वस्तू ज्या आहेत त्या तुम्ही मोटाड वाटू शकता मिक्सरला. तर इथं मला या तेलाच्या हिशोबाने 2 आवळे पुरेसे आहेत आणि आवळ्याला कधीच आपल्याला असंच टाकायचं नसतं, तर आवळे आपल्याला कट करून किंवा या पद्धतीनं फोडून खलबत्त्यामध्ये काढायची आणि त्याच्या बिया ज्या आहेत त्या वेगळ्या करूनच आपल्याला यामध्ये घालायचं आहे. तर परत सांगते, या सर्व वस्तू तुम्ही मिक्सरला वाटूनसुद्धा घालू शकता. मोटाड वाटायचं आणि त्यानंतर या तेलामध्ये खालीच घालायचं आहे आपल्याला. तेल गरम झाल्यानंतर या वस्तूमध्ये टाकायच्या नाहीत, नाही तर काय होतं माहिती आहे का की तेल खूप जास्त गरम झाल्यानंतर आपण जर या वस्तू ॲड केल्या तर तेल उडतं आणि हातावर तोंडावर भाजण्याची शक्यता असते. त्यामुळे परत सांगते की या ज्या वस्तू आहेत त्या थंड तेलामध्येच खालीच आपल्याला घालायच्यात आणि त्यानंतर मग ही कढई जी आहे ती गॅसवरती ठेवायची आहे. तर आवळा 2 घातला आणि त्याच्या बिया आपल्याला नको आहेत, यामध्ये घालायच्या नाही आहेत, बिया काढूनच आवळा घालायचा आहे. इथं कोरफड घ्यायची आहे. कोरफड जी आहे ती त्याचं जे पिवळा द्रव असतो तो नको असतो, त्यामुळे आपल्याला कोरफड अगोदर धुवून पुसून घ्यायची आहे, ज्यामुळं त्याचा पिवळा जो द्रव असतो तो निघून जाईल. तर अशा पद्धतीनं साधारणतः अर्धी कोरफड मला पुरेशी आहे एवढ्या तेलासाठी. कोरफडीचं पान, अर्ध्या कोरफडीचं पान पुरेसं आहे. आणि या पद्धतीनं बारीक कट करून घालायचं आहे. तर कोरफड घालून झालेली आहे. त्यानंतर बघा, त्यानंतर आपल्याला यामध्ये बाकीच्या वस्तूसुद्धा ॲड करायच्या आहेत. परत सांगते की एखाद वस्तू कमी जास्त झाली, कारण की सगळ्या वस्तू आपल्याला नॅचरल आहेत, नैसर्गिक आहेत, त्यामुळं कुठल्याही प्रकारचा साईड इफेक्ट होण्याची शक्यता यामध्ये अजिबात नसते. त्यामुळं आपल्याला कमी जास्त प्रमाण झालं तरी काही हरकत नाही, फक्त आपल्याला या वस्तू ज्या आहेत त्या स्किप करायच्या नाही आहेत. आता आपल्याला कांदा घालायचा आहे, पण कांद्यामध्ये आपण कोरडी कांद्याची सालं जी आहे तीसुद्धा घेतलेली आहे. जर आताच आपण कांदा घातला ना, होतं काय की तो कांदा करपतो, त्यामुळं आपण कांदा जो आहे तो नंतर घालू. आता बघा, गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि स्लो गॅसवरती आपल्याला हे तेल जे आहे ते बनवायचं आहे. थोडासुद्धा वेळ इकडे 10-5 मिनिट इकडे तिकडे करायचं नाही, इथं जवळ बसायचं आहे तेलाजवळ आणि या पद्धतीनं हलवत हलवत आपल्याला हे जे तेल आहे ते बनवायचं आहे. तर बघा, तेलाचा सुरुवातीचा रंग जो आहे तो रंग चेंज होत होत जातो हळूहळू. जर आपण गॅस जो आहे तो स्लो ठेवला तर हळूहळू याचा रंग जो आहे तो तुम्हाला चेंज होताना दिसणार आहे. आणि जर तुम्ही गॅस फास्ट केला तर या सर्वच्या सर्व वस्तू 2 ते 3 मिनिटांमध्ये जळून जातील आणि तुम्हाला काळपट तेल मिळेल, एकदम काळाकुट्ट रंग दिसेल किंवा एकदम डार्क ब्राऊन कलर दिसेल आणि त्या तेलाचा तुमच्या केसांसाठी काहीही वापर किंवा काहीही फायदा होत नाही. त्यामुळं आपल्याला थोडासा वेळ यासाठी द्यायलाच हवा आणि त्यानंतर हे तेल जे आहे ते परफेक्ट पद्धतीनं बनल्यानंतरच आपल्याला रिझल्ट जो आहे तो चांगला मिळणार आहे.
त्यासाठी इथंच बसून राहायचं आहे तेल बनेपर्यंत. साधारणतः हे तेल जे आहे ते बनायला आपल्याला 20 ते 25 मिनिट लागतात, कारण की बघा कोरफड आहे, बाकीच्या ज्या वस्तू आहेत त्या सगळ्या ओल्या आहेत आणि स्लो गॅसवरती बनवायचं म्हटलं की थोडासा वेळ द्यावा लागतो. त्यानंतर इथं मी परत कांद्याची सालं जी आहेत ती घातलेली आहेत. तेल सुरुवातीला साधारणतः 10 मिनिट शिजलं होतं आणि त्यानंतर मग कांद्याची सालटं घातलेली आहेत आणि आता आपल्याला परत शिजवायचं आहे. जोपर्यंत या वस्तू कच्च्या आहेत तोपर्यंत यामध्ये या तेलामध्ये हे जे तुम्हाला वरती बबल्स दिसत आहेत ना ते जास्त दिसतील आणि जसं जसं तेल शिजत जाईल किंवा या वस्तूंमधलं मॉइश्चर कमी होत जाईल तसं तसं हे बबल्स जे आहे ते येण्याचं प्रमाण कमी कमी होत जाताना तुम्हाला दिसणार आहे. त्यामुळं आपल्याला एकच लक्षात ठेवायचं आहे की याकडे दुर्लक्ष करायचं नाही, या वस्तू ज्या आहेत त्या जळू द्यायच्या नाही आहेत. तर अशा पद्धतीनं मिक्स करत करत आपण हे तेल बनवू. आणि जर तुम्हाला वाटत असेल की सगळ्यात सोपी पद्धत आपल्याला हवी आहे किंवा यापेक्षा सोपी पद्धत जर हवी असेल तर तुम्ही म्हणजे की इतका वेळ तुम्ही देऊ शकत नसाल 20-25 मिनिट, तर आणखीन एक पद्धत माझ्याकडे आहे. परत मी कधीतरी तो व्हिडिओ जो आहे तो शेअर करणारच आहे, कारण की फक्त आणि फक्त आपल्याला ते जे तेल आहे 5 ते 6 मिनिटामध्ये बनतं आणि या तेलाला बनायला साधारणतः अर्धा तास लागतो. त्यामुळं ते तेल पण मी शेअर करणार आहे नंतरच्या व्हिडिओमध्ये. तर सध्या हे जे तेल आहे ते प्रॉपर पद्धतीनं आपल्याला बनवायचं आहे. तर अशा पद्धतीनं तुम्हाला हळूहळू ह्यातल्या ज्या वस्तू आहेत त्या क्रंची होताना दिसणाऱ्या आहेत, म्हणजे कुरकुरीत होताना दिसणाऱ्या आहेत, जाणवणाऱ्या आहेत चमच्याला. तसंच आपल्याला सर्वच्या सर्व वस्तू ज्या आहेत त्या कुरकुरीतच करायच्या आहेत. तर हळूहळू एक एक वस्तू तुम्हाला कुरकुरीत झालेली दिसणार आहे. तरीसुद्धा आपल्याला असं नाही की अगोदर जी वस्तू कुरकुरीत झालेली आहे ती परत जळेल, तर तसं नाही. गॅस जर तुम्ही स्लो ठेवलात तर कोणतीही वस्तू यामध्ये जळणारी नाही आहे. तर अशा पद्धतीनं बघा इथं
20 ते 22 मिनिटामध्ये हे जे तेल आहे ते 90% कुक झालेलं आहे, शिजलेलं आहे. आणखीन आपल्याला याला साधारणतः 5 ते 6 मिनिट लागणारे आहेत. म्हणजेच काय तर टोटल अर्धा तास धरून चालायचं आहे आपल्याला. तर बघा तुम्हाला आणखीन लक्षात येत असेल की आम्ही आणखीनही गॅस अजिबात एकदाही फास्ट केलेला नाही आहे. तर या सगळ्या वस्तू कुरकुरीत झाल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि हे रात्रभर तेल जे आहे ते कढईतच ठेवायचं आहे, लोखंडाच्या कढईतच ठेवायचं आहे आणि सकाळी उठून आपल्याला याला गाळून घ्यायचं आहे. की तेलाचा रंग तुम्ही चेक करू शकता, तर हे तेल या रंगाचं हवं, म्हणजेच की एकदम डार्क मेहंदी कलरचं आता तुम्हाला लक्षात येत नाही, मी नंतर तुम्हाला जवळून दाखवेन याचा रंग जो आहे तो कसा झालेला आहे. तर याचा रंग डार्क मेहंदी कलर झालेला पाहिजे. ब्राऊन कलर झाला असेल तर समजून जायचं की आपलं तेल जे आहे ते जळालेलं आहे. तर तेल बनून तयार झालेलं आहे. रात्रभर याला यामध्येच ठेवू आणि सकाळी उठून हे तेल जे आहे ते वस्त्रगाळ करून घ्यायचं आहे. वस्त्रगाळ का म्हणते मी, कारण की बघा यामध्ये आपण काही पावडरी घातलेल्या आहेत आणि जर आपण गाळणीने गाळून घेतलं तर त्या पावडरी ज्या आहेत त्या तेलात जातात, खालच्या साईडला बसतात तेलामध्ये आणि मग ते परत आपल्याला थोडंसं प्रॉब्लेम देतात. म्हणजेच की जेव्हा पण आपण तेल लावतो तेव्हा खालच्या साईडचा जो गाळ असतो तो आपल्या केसांमध्ये अडकतो आणि केस धुताना थोडा प्रॉब्लेम होतो. त्यासाठी आपल्याला हे वस्त्रगाळ करूनच घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीनं व्यवस्थित आपण हे तेल जे आहे ते गाळून घेऊ वस्त्राने. या तेलाचे रिझल्ट जे आहेत ताईंनो, तुम्हाला खरंच सांगते, खरंच खूप फास्ट मिळतात, कारण की एवढ्या सगळ्या वस्तू आपण घातलेल्या आहेत आणि हे जे तेल बनवलं आहे ते प्रॉपर पद्धतीनं बनवलेलं आहे, व्यवस्थित टाईम देऊन बनवलेलं आहे आणि त्यामुळं याचा रिझल्ट तुम्हाला खूप फास्ट मिळतो. फक्त आणि फक्त 2 महिन्यामध्येच तुम्हाला याचा रिझल्ट जो आहे तो मिळत असतो. त्यामुळं एकदा तरी हे तेल जे आहे ते नक्की ट्राय करा. तर अशा पद्धतीनं हे तेल जे आहे ते आपण गाळून घेऊ. आणि जर तुमच्याकडे लोखंडाचा डबा असेल, लोखंडाचा म्हणजे की हे तेल स्टोअर करण्यासाठी लोखंडाचा जर डबा असेल तर खूप चांगली गोष्ट आहे. त्या डब्यामध्ये हे तेल तुम्ही ठेवा. जर नसेल तर ठीक आहे, काचेच्या जारमध्ये ठेवा किंवा बरणीमध्ये किंवा बॉटलमध्ये ठेवा. पण जर शक्यतो तुमच्याकडे लोखंडाचा डबा असेल तर हे तेल तुम्हाला त्या लोखंडाच्या डब्यामध्ये ठेवायचं आहे. आणि त्यामुळं फायदा काय होतो की आपल्या तेलामध्ये लोहगुण उतरतात आणि मग आपले केस, म्हणजे तुम्ही जर हे तेल लावायला सुरुवाती म्हणजे लवकर स्टार्ट केला तर तुमचे जे केस आहेत ते लवकर पांढरे होणार नाहीत आणि बरेच दिवस काळे राहतात. एकदा का तुमचे केस पांढरे झाले तर मग त्याला काळं करण्यासाठी आपल्याला खूप जास्त मेहनत घ्यावी लागते. पण इथं काय करायचं, तुम्हाला कमी वयापासूनच हे जर तेल तुम्ही वापरायला सुरुवात केलीत तर तुमचे केस लवकर पांढरे होणारे नाहीत. त्यासोबत काही गोष्टी ज्या आहेत त्यासुद्धा फॉलो कराव्या लागतात आहाराविषयी, म्हणजेच की मी सुरुवातीला तुम्हाला बोलले व्हिडिओमध्ये की आहाराविषयी वगैरे त्या गोष्टी आणि हे तेल जर फॉलो केलं तर तुमचे जे केस आहेत ते खूप जास्त दिवस, जास्त वर्ष काळी केस राहतात. तर तुमच्या लक्षात आता तुम्हाला येईलच की याचा रंग जो आहे तो कसा आहे, मी जवळून दाखवते. तर आपलं हे जे तेल आहे ते तयार आहे. साधारणतः सगळं तेल जे आहे ते अर्धा किलोच्या आसपास बनलं असेल कदाचित, नाहीतर 400-450 ग्राम तरी बनलेलं आहेच एवढं हे तेल.
तर अशा पद्धतीनं आपण हे तेल जे आहे ते बनवून तयार केलेलं आहे. तेल बनवण्याची जी पद्धत मी तुमच्याशी शेअर केलेली आहे, आशा करते की ही पद्धत तुम्हाला सोपी वाटलेली असेलच.
तर अशा पद्धतीनं आपण हे जे तेल आहे ते बनवून तयार केलेलं आहे. बनवण्याची जी पद्धत आहे ती नक्कीच तुम्हाला सोपी वाटलेली असणार आहे, कारण की खूप सोप्या पद्धतीने मी सगळं काही शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तेल बनवून तयार आहे. आता हे किती दिवस लावायचं बघा, कमीत कमी हे जे तेल आहे ते तुम्हाला 2 ते 2.5 महिने लावायचं आहे. आणि कसं लावायचं तर आठवड्यातून तुम्हाला कमीत कमी 2 ते 3 वेळा हे तेल लावायचं आहे. तुम्ही रोज जर लावू शकला तर खूपच चांगली गोष्ट आहे, रिझल्ट तुम्हाला फास्ट मिळणार आहे. पण कमीत कमी आठवड्यातून 2 ते 3 वेळा तरी लावायचंच आहे. केसांच्या मुळांना व्यवस्थित तेल लावायचं आहे. केसांच्या मुळापासून ते शेंड्यापर्यंत संपूर्ण केसांना तेल लावायचं आहे आणि हलक्या बोटांनी मसाज करायची आहे. मसाज आपल्याला 5 ते 6 मिनिट करायचा आहे. जर तुम्ही डेली तेल लावत असाल तर तुम्हाला 3 ते 4 मिनिटाचा मसाज सुद्धा पुरेसा असणार आहे. पण आठवड्यातून तुम्ही 2 किंवा 3 वेळा जर तेल लावत असाल तर तुम्हाला 5 ते 6 वेळा मसाज करायचा आहे. मसाज करताना आपली नखं जी आहे ती केसांच्या मुळांना लागू द्यायची नाहीत, फक्त बोटांनी, हलक्या बोटांनी मसाज करायचा आहे. तर अशा पद्धतीनं हे तेल जे आहे ते तुम्हाला फॉलो करायचं आहे 2 महिने आणि 2 महिन्यानंतर तुम्हाला रिझल्ट जो आहे तो दिसणार आहे. तर बघा, हे जे तेल आहे खूप जास्त पॉवरफुल असतं. विकतचे जे तेल असतात ते तेल खूप जास्त दिवस ठेवलेली असतात बनवून, त्यामुळे तुम्हाला तितका लवकर रिझल्ट देत नाही जितकं की हे होममेड ऑइल म्हणजे की ही होममेड हेअर ऑइल्स जे आहेत ते रिझल्ट देतात. बऱ्याच ताईंना आपले होममेड हेअर ऑइल जे आहे ते आवडत आहेत, खूप सारे कमेंट्स येत आहेत आणि त्यामुळं मला सुद्धा ही जी सिरीज आहे ती शेअर करताना खूप जास्त आनंद होतोय. तर ताईंनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करत जा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून नक्की ठेवा. आपल्या या चॅनलवरती स्किन केअर संदर्भात आणि Hair केअर संदर्भात असे व्हिडिओ येत असतात, असे व्हिडिओ जे आहेत ते येत असतात. जर तुमच्या काही समस्या असतील स्किन केअर संदर्भात किंवा Hair केअर संदर्भात, त्या सुद्धा तुम्ही माझ्याशी शेअर करू शकता आणि जर शक्य झालं तर मी त्यावरती व्हिडिओ नक्की बनवेन. तर बघा, व्हिडिओला लाईक करणं, चॅनलला सबस्क्राईब करणं हे फ्री असतं, तुमचा कोणताही एक्स्ट्रा डाटा जात नाही किंवा कोणतेही तुम्हाला चार्जेस पडत नाहीत. त्यासाठी व्हिडिओला लाईक नक्की करत जा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून नक्की ठेवा. तर चला भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये, तो पण बाय.